नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आम्ही क्रिस्टल हिलिंग करतो. क्रिस्टलवरचे अनेक व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. मला अनेक जण प्रश्न विचारतात, जे कोणी माझ्याकडनं क्रिस्टल्स घेतात ते प्रश्न विचारतात की हे क्रिस्टल्स आम्ही ठेवायचे कुठे, कसे ठेवायचे. अगदी साधी सोपी पद्धत म्हणजे क्रिस्टल्स तुम्ही साध्या काचेच्या बाउलमध्ये ठेवू शकता. ह्याच्या व्यतिरिक्त तुमचे ब्रेसलेट्स वगैरे जे काही आहे ते सेलेनाइट प्लेटवर ठेवू शकता. त्या सेलेनाइट प्लेटबद्दलचाही एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी एक छानशी अशी वस्तू दाखवणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे क्रिस्टल्स ठेवू शकता आणि ती वस्तू म्हणजे सेलेनाइट बाउल. हा एक छान छोटासा सेलेनाइट बाउल आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे जे काही टंबल्स असतील किंवा एखाद दोन ब्रेसलेट असतील तर ते तुम्ही ठेवू शकता. सेलेनाइट तर हा सेल्फ चार्जिंग आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही क्रिस्टल्स ठेवाल तर ते ऑटोमॅटिकली चार्ज होत राहणार. तर ह्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे टंबल्स ठेवू शकता. हे बघा, असे थोडे टंबल्स ह्याच्यामध्ये अगदी सहजपणे राहतात. तर असं तुम्ही ह्या सेलेनाइट बाउलमध्ये टंबल्स ठेवू शकता. तुमच्याकडे जर ब्रेसलेट वगैरे असतील एखाद दोन, तर ते ब्रेसलेटही तुम्ही असं ह्या सेलेनाइट बाउलमध्ये ठेवू शकता. खूप छान अशी वस्तू आहे, क्यूट बाउल आहे. तर असे टंबल्स आणि ब्रेसलेट ठेवण्यासाठी तुम्ही हा सेलेनाइट बाउल पण तुम्ही वापरू शकता. ह्या सेलेनाइट बाउलबद्दल जर तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल किंवा इतर क्रिस्टल्सबद्दल जर काही माहिती हवी असेल तर तुमचा प्रश्न आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, त्याचं उत्तर आम्ही नक्की देऊ. तर ह्या सेलेनाइट बाउलबद्दल ह्या छानशा वस्तूची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि हो, अशा छान इंटरेस्टिंग व्हिडिओच्या अपडेटसाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा.